नमस्कार सगळ्यांना, Mrs faujii Shaila फाटक माझा यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
बघितलंय ते.
तर बघा, मी आज बघू शकता इथं कढई ठेवलेली आहे आणि मच्छी फ्राय चालली आपली. या साईडला मच्छी फ्राय केली आणि आता ना इकडं मी कढी मच्छी कढी बनवते. मच्छी कढीसाठी पहिल्यांदा मी कढई गरम करायला ठेवली आणि तेल गरम करून घेते.
मला वाटलं
तेल गरम झालं तर तेल आपलं गरम झाले, थोडंसं तडक्यासाठी मी जिरे टाकून घेते.
कधी? हा,
जिऱ्यानं कसं वास पण खूप छान येतो आणि चवीला पण लागतं.
काय खाल्लं परवा?
त्याच्यानंतर मी थोडंसं हे वाटण करून घेतलं आहे, अद्रक, लसूण, कांदा आणि टमाटर,
सगळं तेरा दिवसात झालं.
तर ते बारीक करून घेतलं आहे मी.
सगळं तेरा.
तर झाले आपले जिरे चांगले फ्राय झालेत. थोडे धनिया पावडर टाकून घेतली. मी धनिया पावडर घरीच केलं असे मिक्सरला बारीक केलेली. त्याच्यानंतर हे वाटण घेतलं टाकून मस्त हा तेलात मसाला भाजून घ्यायचा असा.
चर्चा
त्याच्यानंतर अर्धा चमच हळदी पावडर,
हम्म. काय तो काम.
लाल तिखट दोन चमच घेतलेत, कारण जेवढं तुम्ही तिखट लागतं ना तेवढं तुम्ही घेऊ शकता.
हम्म.
असा सगळा मसाला फ्राय करून घ्यायचा. छान आपला मसाला फ्राय झालेला आहे तेलात, बघू शकता. चवीपुरतंच मीठ घालायचं, जास्त घालायचं नाही, कारण आपलं लाल तिखटमध्ये नमक आहे भरपूर, कारण आमचा घरचा मसाला आहे त्याच्यामुळं
नाही. हां.
मीठ लागत नाही. कुणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा, घर लाल तिखट मसाला आहे, विक आम्ही विकतोसुद्धा.
हो हो. हां.
चिक मच्छीचे पीस टाकून घ्यायचे आणि तेलामध्येच फ्राय करायचे छानपैकी.
हां.
मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. जेवढं तुम्हाला फ्राय करायचे तेवढं टाक करू शकता.
हम्म.
दोन ते तीन मिनटं मी हे मच्छी मस्तपैकी मसाल्यात फ्राय करून घेतली. ती छान दिसते बघा, फ्राय मच्छी पण खूप छान लागते. आणि ह्या साईडला मी मच्छी फ्राय करून घेतले.
ते का काल
ही मच्छी कढी बनवते आणि त्याच्यात लागेल तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता.
वराने गेलं वराने.
तर मच्छी फ्राय आणि मच्छी कढी बनवली, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर आज आपण इथंच व्हिडिओ थांबूया, उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय सगळ्यांना, बाय बाय.